Nitin Gadkari. Nitin Gadkari हे दिल्लीतलं एक असं नाव आहे की ज्यांच्या सुपरफास्ट मार्गामध्ये सातत्यानं स्पीड ब्रेकर येत गेले. एकातून सुटत नाही तोवर दुसरं संकट उभं, ही त्यांची अवस्था आहे. तरीही न डगमगता संयमानं ते पुढे जातात, हा इतिहास आहे. मोदी सरकारमध्ये सर्वोत्तम काम करणारा मंत्री म्हणून नितीन गडकरींचं स्थान नेहमीच अव्वल राहिलंय. सध्या त्यांचं नाव चर्चेत आहे. खरं तर ते दिल्लीत आल्यापासूनच आपल्या मोकळ्या ढाकळ्या शैलीमुळे चर्चेचा विषय होत आहेत. अद्याप त्यांच्या जवळपास कोणाला फिरकताही आलेलं नाही. जेव्हा केव्हा मोदी सरकारला त्यांनी केलेल्या विकास कामांचा लेखाजोखा सादर करायची वेळ येते तेव्हा गडकरी एके गडकरी हाच पाढा वाचावा लागतो, हेही तितकंच सत्य आहे. गडकरी म्हटलं की देशभरात त्यांनी उभारलेल्या महामार्गांचा चित्रपट डोळ्यांपुढे मांडला जातो. गेल्या 8 वर्षात तब्बल 72,000 किलोमीटर राष्ट्रीय महामार्ग बांधणारे, दर दिवशी 37 किलोमीटरचा महामार्ग बांधून रेकॉर्ड ब्रेक करणारे, वडोदऱ्याजवळ 24 तासात 2.5 किलोमीटरचा चौपदरी सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता उभारून विश्वविक्रम करणारे, सागरमाला परियोजना सुरू करणारे गडकरी पक्षासाठी मात्र उपेक्षित ठरतात. का होतं असं? या प्रश्नांचं उत्तर शोधणं आवश्यक आहे. महाजन मुंडेंनंतर महाराष्ट्रातील भाजपचा बलाढ्य नेता म्हणून निर्विवादपणे गडकरींकडे पाहिलं गेलं. तेच स्थान त्यांनी दिल्लीतल्या राजकारणात निर्माण केलं. संघाच्या संस्कारात वाढलेल्या गडकरींनी आपण कधी दिल्लीत येऊ याचं स्वप्न सुद्धा पाहिलं नसेल. पण राष्ट्रीय नेतृत्वासाठी दिल्लीत त्याच त्या चेहऱ्यांना आलटून पालटून पुढे करण्याच्या वृत्तीला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी खो दिला आणि संघाकडून गडकरींचं नाव पुढे आलं. खरं तर हा दिल्लीच्या राजकारणात रुळलेला राजनाथ सिंग, सुषमा स्वराज, अनंत कुमार, यशवंत सिन्हा, अरुण जेटली आणि दिल्लीहून गुजरातला मुख्यमंत्री म्हणून गेलेल्या नरेंद्र मोदी यांच्यासारख्यांसाठी धक्काच होता. राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून दिल्लीला यावं लागेल याची मी कल्पनाच केली नव्हती. सरचिटणीस म्हणून जबाबदारी मिळाली असती तरीही मला आनंद झाला असता, असं डिसेंबर 2009 मध्ये पदावर आरूढ झालेले गडकरी सहज बोलून गेले. एक गोष्ट मात्र खरी, नागपूरच्या शैलीत रोखठोक बोलण्याचे परिणाम गडकरींना सतत भोगावे लागले. पक्षातलीच माणसं कशी अडवणूक करतात हे गडकरींनी वेळोवेळी अनुभवलं. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष असतानाच्या प्रारंभीच्या काळात सोनिया गांधी आणि लालूप्रसाद यादव यांच्यावर मराठी मिश्रित हिंदीत केलेल्या विचित्र टीकेनं गडकरींवर टीकेची झोड उठली होती. भाजपमधल्याच काही नेत्यांनी गडकरींच्या वक्तव्याची वात काही काळ तेवत ठेवली. आता काळ कसा बदलतो ते पहा. पुढे अटलजींनंतर सोनिया गांधींना विरोधकांमधील सर्वात आवडणारा नेता गडकरी ठरले. विरोधी बाकांवर असूनही गडकरींच्या कामावर आनंद व्यक्त करत बाक वाजवणाऱ्या सोनिया गांधीच होत्या.
विरोधकांनी पाठ थोपटावी असं भाग्य किती मंत्र्यांच्या नशिबी आलं हो. पण गडकरींना दिल्लीतील डावपेचाचा अंदाज घ्यायला थोडासा वेळ लागला. तोपर्यंत त्यांचं अध्यक्षपद गेलं. अशोक रोडवरील भाजपचं मुख्यालय नजरेपुढे आणलं तर गोठा असल्यासारखं शेड तिथे दिसतं. लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, नरेंद्र मोदी, राजनाथ सिंग, सुषमा स्वराज, अरुण जेटली आदी नेत्यांना मुख्यालयाचा चेहरा बदलावा असं कधीच वाटलं नाही. गडकरींनी 2.5 वर्षात ल्युटियन झोन मधील मुख्यालयाला चकाचक रूप दिलं. डौलदार सभागृह बांधलं. गडकरींमुळे आपलं अस्तित्व धोक्यात आहे असं वाटत होतं अशांनी मग गडकरींविरोधात योजना आखायला सुरुवात केली. दुसऱ्यांदा अध्यक्ष होताना पूर्तीच्या निमित्तानं जे उद्योग झालेत ते कोणी बाहेरच्यांनी केले नव्हते. अरुण जेटली यांच्या मदतीला पी चिदंबरम कसे धावून आले याच्या सुरस आख्यायिका आहेत. दिल्लीतील ज्या पत्रकारांना गडकरींनी लाडावलं होतं, ज्यांना उमरेड तालुक्यातील बेला येथील पूर्तीचा कारखाना दाखवायला नेलं गेलं आणि ज्या कॅमेऱ्यांमध्ये गडकरींच्या औद्योगिक क्रांतीची गौरवगाथा कॅमेरा बंद करण्यात आली होती, ती या पत्रकारांनी कधीच दाखवली नाही. मात्र पूर्तीमध्ये गडकरींनी गैरव्यवहार केला याचं दिवस रात्र चित्रण दाखवताना तेच फुटेज वापरण्यात आलं. नंतर गडकरींना अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा लागला. गडकरी हे दिल्लीतील असे एकमेव नेते आहेत की त्यांच्या सुपरफास्ट मार्गामध्ये सातत्यानं अडथळे आणले गेले आणि आणले जातात. एकातून सुटत नाही तर दुसरं संकट उभंच राहतं, अशी त्यांची अवस्था आहे. तरीही न डगमगता ते संयमानं पुढे जातात. अध्यक्ष असताना त्यांना पंतप्रधानांच्या निवासस्थानाला लागून असलेला 13 तीन मूर्ती लेन हा बंगला मिळाला. मे 2014 मध्ये ते मंत्री झाले. त्यानंतर त्यांच्या घरावर हेरगिरी करण्यात आली. गडकरींच्या दिल्लीतील वाड्यात थेट डायनिंग टेबलपर्यंत कोणतीही व्यक्ती सहज जाऊ शकते. भेटायला येणाऱ्यांवर त्यांनी कुठलीही बंधनं लादलेली नाहीत. जुलै 2014च्या शेवटच्या आठवड्यात गडकरींच्या घरी हेरगिरीची अत्याधुनिक उपकरणं लावण्यात आली असल्याचं आढळलं. गडकरी यांच्या घरातील हेरगिरी प्रकरणाकडे त्यावेळी संपूर्ण देशाचं लक्ष वेधलं गेलं. डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी यांनी हेरगिरी केव्हापासून सुरू आहे याबाबत प्रतिक्रिया देणं आणि त्यामागे कोण आहे याची शक्यता वर्तवणं, 4 वेळा संसदेचं कामकाज तहकूब होणं, विरोधकांनी जेपीसीची म्हणजे संयुक्त संसदीय समितीची मागणी करणं, इतकं सगळं झाल्यानंतर तत्कालीन गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी यात काहीच तथ्य नसल्याचा खुलासा केला. प्रकरणात तथ्य नसतं तर तेव्हाच्या परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज यांनी अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री जॉन केरी हे भारत दौऱ्यावर असताना अमेरिकेच्या गुप्तचर संस्थांकडून भारताची कोणत्याही प्रकारची हेरगिरी सहन केली जाणार नाही असा इशारा दिला नसता. हेरगिरी मागे कोण आहे हे शोधणं महत्वाचं होतं, पण विषय त्यावेळी थांबवण्यात आला. काही दिवसांपूर्वीच गडकरींनी भाजपचं संसदीय मंडळ आणि केंद्रीय निवडणूक समितीतून त्यांना बाहेर करण्यात आलं. नागपूर हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. तिथे गडकरी 3 लाखांवर मतांनी निवडून येतात. ती केवळ भाजपची मतं नाहीत, तर गडकरींची 4 दशकातील कमाई आहे हे मान्य करावंच लागेल. सगळ्याच पक्षातील नेत्यांना ते प्रिय आहेत. ज्या नेतृत्वाकडून भाजपचं संचालन होत आहे अशा मंडळातील सदस्यांच्या मताला किती मूल्य असेल ही बाबही या निमित्तानं अधोरेखित होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ गप्प का याबाबतही रवंथ सुरू आहे. पण संघाचा भाजपमध्ये हस्तक्षेप नसतो. संघाचा जो अजेंडा आहे तो मोदी सरकार तंतोतंत पाळत आहे. तुम्हाला तुमचं धोरण हवं की व्यक्ती, हा प्रश्न जेव्हा संघाला विचारला जाईल तेव्हा डॉक्टर मोहन भागवत यांना धोरणांनाच पाठिंबा द्यावा लागेल. गडकरींचे पंख छाटण्याचं काम त्यांच्याच पक्षातल्या नेत्यांनी केलं, पण त्यामुळे गडकरींचा गड अधिक मजबूत होतोय. आता गडकरींची भविष्यातली वाटचाल कुठल्या दिशेला जाणार हे पाहण्यासारखं असेल.